नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Ahirrao माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आपण आता या ठिकाणी जांभळाची मार्केटिंग होते, म्हणजे विक्री केली जाते. आपण या ठिकाणी इकडे हायवेजवळ आलेलो आहे. इथे ओझरच्या टाउनशिप हे जे फूड मार्केट आहे या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी आता जांभळाचे काही व्यापारी आणि काही शेतकरी पण आलेले आहेत. आपण एक थोडक्यात छोटासा ब्लॉग बघूया. आजची तारीख आहे मित्रांनो 20 मे 2025. हे ओझरचं टाउनशिपमधील फूड मार्केट आहे मित्रांनो आणि या ठिकाणी इकडे हे काही व्यापारी आहेत आणि काही शेतकरी पण आलेले आहेत या ठिकाणी. हे बघा, काळे जांभूळ आज आलेले आहे या ठिकाणी, खूप छान आहेत. आणि शेतकऱ्यांना तुम्ही पण काळ्या जांभळाची शेती करावी, कारण की आज काय किलो जातात साधारणतः हे?
आता 100 रुपये किलो चालू आहे.
100 रुपये किलो चालू आहे, बरोबर ना? बघा मित्रांनो, हे बघा इथं हे शेतकरी आहेत, यांना पैसे मिळालेले आहेत.
100 रुपये किलो चालू आहे. 100 रुपये किलो चालू आहे.
बरोबर.
शेतकरीकडून घेतो आम्ही किरकोळ 150 रुपये किलो विकताय.
अच्छा, 100 रुपये किलो घेतात, 150 रुपये किलो, 150 ते 200 रुपये किलो भाव मिळतो, भाव मिळतो.
हो, भाव भाव मिळू शकतो. आता 100 रुपये किलो होलसेल मध्ये चालू आहे.
बरोबर, होलसेलमध्ये. बघा मित्रांनो, हा तर ओझरचा मार्केटचा भाव आहे, म्हणजे नाशिक मार्केटच पकडूया आपण.
नाही नाही, HL gate, HL gate.
HL gate ना ओझर.
हो, ओझर HL gate.
अच्छा, नाशिकचा वेगळा भाव असेल अजून.
हो, त्यांचा भाव वेगळा, आपला HL गेटचा भाव वेगळा.
बरोबर, म्हणजे नाशिकमध्ये गेलो मित्रांनो तर काळ्या जांभळाला अजून जास्त मागणी आहे आणि भाव पण चांगला मिळू शकतो. आणि जर तुम्ही जर काळ्या जांभळाची शेती करत असाल तर तुम्ही जर जसं सुरत मार्केट असेल, अहमदाबाद मार्केट असेल किंवा दिल्ली मार्केट असेल किंवा आपण एक्सपोर्ट जर केला तर याच्यापेक्षा अजून चांगला भाव मिळू शकतो. तर अशाच पद्धतीने तुम्ही पण काळ्या जांभळाची शेती करा. आणि तुम्हाला जर झाडं लागवड करायची असेल तर तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकतात.
नहीं रे, जब उसको
माझा मोबाईल नंबर आहे 8390069058.
समझे क्या मैं?
हे शेतकरी दादा आहेत आणि तुम्ही व्यापारी आहात. हां, धुळ्याचे आहे का? अरे वा, धुळ्यावरून नाशिकला ओझरला आलेले आहेत या ठिकाणी काळा जांभूळ घेण्यासाठी हे शेतकरी व्यापारी. चांगला भाव मिळालेला आहे. आणि याच ठिकाणी दोन प्रकारचे आहेत, हा 2 नंबरचा आहे आणि 1 नंबरचा दाखवा दादा. हे बघा, साधारणतः ह्या जांभळांची साईज 40 ते 40 ग्रामच्या आसपास आहे आणि हे दुसरे इकडचे आहेत तर हे 20 ते 25 ग्रामपर्यंत एक जांभळाची साईज भरते.